मस्त थंडी आणि शिवल्याचे सूप तिसऱ्या. शिवल्या गरम असल्यामुळे कॅल्शियम भरपूर आहे. सूप थंडीमध्ये चांगलं तोंडाला चव देतं, शरीराला उष्णता देणार आणि औषधी, सर्दी खोकल्यावर उपयुक्त. सुके खोबरे, थोडे गरम मसाले घेतलेत, खसखस, काळी मिरी, एक लवंग, एक हिरवी वेलची, दालचिनीचा तुकडा, दगडफूल, जायपत्री, आले लसूण, भरपूर कोथिंबीर आणि अर्धा कांदा, 5-6 लसूण पाकळ्या, 1 इंच आले. हे सगळं आता परतून घ्यायचं आहे. आपण मालवणी मसाला भाजतो तसंच सगळं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, लालसर गुलाबी रंगावरती. गरम मसालेसुद्धा त्याच्यातच सगळं परतून घ्यायचं आणि एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. कोथिंबीर त्याच्यात थोडीशी टाकायची. गरम मसाले किती प्रमाणात घेतले ते डिस्क्रिप्शनमध्ये देते मी. अगदी थोडे थोडे नावाला घेतलेत. मालवणी मसाल्यामध्ये ऑलरेडी भरपूर प्रमाणात गरम मसाले असतात, म्हणजे बऱ्यापैकी, पण हे थोडेसे फ्रेश अरोमासाठी थोडे थोडे घरात होते ते गरम मसाले घेतले आहेत, बडीशेप थोडी, तर ते प्रमाण दाखवते. नाही घेतले तरी चालेल, तुमच्याकडे जर मालवणी मसाला असेल तर एक्स्ट्रा गरम मसाले घ्यायची गरज नाही, पण खसखस मात्र घ्या. खसखसीने सुपाला चव चांगली येते आणि खसखस सर्दी थंडीच्या दिवसात खूप चांगला. फोडणीमध्ये कांदा, लसूण, मालवणी मसाला, हळद आणि कोथिंबीर छान खमंग अशी ती तेलामध्ये परतून घ्यायचं सगळं, म्हणजे तरी चांगली येते सूपला. आणि आपलं वाटण हे छान परतलं की पाणी घालून घ्यायचं, गरम पाणी घाला शक्यतो, किती पातळ तुम्हाला सूप हवं त्याप्रमाणे. घट्ट हवं असेल तर मग ते दाल राईस भाकरीबरोबरही खाता येईल. पातळ केलं तर मस्त बाऊलभर गरम गरम आस्वाद घेता येईल. आणि वरून थोडं तूप किंवा अमूल बटर घाला, पिताना कोथिंबीर घाला, छान असं मटणाच्या सूपसारखंच छान लागतं असं चवीला. छान उकळी आली आहे, कोथिंबीर घातली आहे. पातळ करताना थोडंसं खूप पातळ पहिलं पाणी घालून करू नका, कारण शिवल्यांमध्ये पाणी असतं नॅचरली, त्याने ते मग अजून पातळ होईल. शिवल्या पटकन शिजतात, खूप वेळ लागत नाही, एक उकळीमध्ये छानपैकी शिजतात. जास्त शिजवल्या की त्या आळतात आणि वातड होतात. आपलं सूप रेडी आहे, बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच्यावर आपण अगदी पाव चमचा तूप घालणार आहे मी, कोथिंबीर आणि गरमागरम थंडीमध्ये तिसऱ्या शिवल्याचे सूप. काळ्या शिवल्या घ्यायच्यात, काळ्या शिवल्यांना चव अप्रतिम असते.
पांढऱ्या शिवल्या अजिबात घ्यायच्या नाही, कारण त्याला चव नसते. काळ्या समुद्राच्या मातीत वाळूत मिळालेल्या शिवल्या. आपलं शिवल्याचं सूप तयार आहे.